नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर, जाणून घ्या अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांकडून किंवा राज्य सरकारकडून कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुश खबर, जाणून घ्या सविस्तर माहिती. हे टायटल असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारने कर्मचाऱ्यांसाठी दिली मोठी खुशखबर, जाणून घ्या आजची ब्रेकिंग न्यूज व ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. जिल्हा स्तरावरील पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आगाऊ वेतनवाढीचा लाभ देण्याबाबत शासनाच्या ग्राम विकास विभागामार्फत दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर शासन परिपत्रक हे राज्य शासनाच्या दिनांक एक दोन हजार बावीस ते दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी संदर्भ नुसार पत्रानुसार निर्गमित करण्यात आलेले आहेत आणि सदर सदरचे परिपत्रक हे राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी यांना प्रति सादर करण्यात आले आहे. आणि या पत्रात असे म्हटले आहे की सदरच्या परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे की माननीय उच्च न्यायालयाच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने सन दोन हजार अठरा पर्यंत ज्या आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आगाऊ वेतनवाढीचा लाभ दिला नाही अशा आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षकांना जिल्हा परिषदेकडे प्राप्त असलेल्या स्वनिधीतून आगाऊ वेतन वाढ वाढ अनुदेय देय होणारी रक्कम तत्काळ अदा करण्याबाबत शासनाच्या संदर्भाधीन नुसार कळवण्यात आले असून सर्व जिल्हा परिषदांना यापूर्वी कळवण्यात आले आहे. तसेच जिल्हा परिषद स्वनिधी अर्थसंकल्पात त्याप्रमाणे नमूद करावे असेही नमूद करण्यात आले आहे. तसेच एक सात दोन हजार बावीस व दिनांक सहा दहा दोन हजार तेवीसच्या परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना स्वयंस्पष्ट असून त्यानुसार तत्काळ कारवाई करण्याचे आदेश प्रकरणी माननीय न्यायालयाचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्यास विनंती केली असून त्वरित अंमलबजावणी करावी आणि शिक्ष आदर्श प्राप्त शिक्षकांना आगाऊ वेतन वाढ द्यावी करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you, lot of thanks.